मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः कथा स्वरूपात पाहतो आहोत. आपल्या रोजच्या नियमानुसार महाराजांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर दररोज सकाळी 5 वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं दैनंदिन प्रवचन आपण प्रसारित करतो. त्याचप्रमाणे दररोज दुपारी 11 वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः प्रकाशित करत आहोत. सर्वांनी या दोन्हीही व्हिडिओचा लाभ घ्यावा. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्राचे आत्तापर्यंतचे सर्व भाग पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची प्लेलिस्ट ओपन करावी. यात अगदी पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व भाग तुम्हाला क्रमाक्रमाने ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे, ती लिंक तुम्ही ओपन करू शकता. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. भिल्लांना सोडून श्री महाराज पुढे नर्मदेच्या किनाऱ्याने जाऊ लागले. जाता जाता महेश्वर नावाच्या गावी आले. या गावामध्ये दोन मोठे मांत्रिक राहत असत. त्यांनी जेव्हा श्री महाराजांचे एकंदर आध्यात्मिक ऐश्वर पाहिले तेव्हा यांच्याजवळ काहीतरी मंत्रसिद्धी आहे असा त्या दोघांचा समज झाला आणि तो मंत्र आपण शिकून घेतला तर आपलंही महत्त्व जगात यांच्याप्रमाणे वाढेल असा विचार करून ते दोघेजण महाराजांच्या मागे लागले.
श्री महाराजांनी त्यांना अगदी स्पष्ट सांगितलं, मला मंत्रतंत्र काही येत नाही, मी फक्त एक रामनाम जाणतो, मी रामाचा दीनदास आहे. हा सर्व खेळ रामाच्या सत्तेने चालला आहे अशी मला पूर्ण खात्री आहे. म्हणून घडणाऱ्या गोष्टीचा अभिमान मला होत नाही. हे बोलणं त्यांना पटलं नाही. श्री महाराज आपल्यापासून स्वतःची सिद्धी, मंत्र, तंत्र, विद्या लपून ठेवीत आहेत अशी त्यांची पक्की खात्री झाली. ते दोघजण फार चिडले आणि श्री महाराजांना भीती दाखविण्यासाठी म्हणाले, तुमच्याजवळ मंत्रसिद्धी आहे यात शंकाच नाही. तो मंत्र सरळ सरळपणाने आम्हाला द्या, नाहीतर आम्ही नागपाश टाकून तुम्हाला बांधून टाकू आणि तुम्ही फुकट प्राणाला मुकाल. यावर श्री महाराज काही बोलले नाहीत, तरी पण ते दोघजण त्यांच्या पाठीमागे फिरू लागले. असं फिरत असताना सर्वजण एका डोंगरावर आले. मंत्र देण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा विनंती केली, तरी जेव्हा श्री महाराज त्यांना पाहिजे असलेला मंत्र देईनात तेव्हा त्यांनी श्री महाराजांवर नागपाश टाकला. नागपाश टाकल्यानंतर एका क्षणात जिकडे तिकडे नागच नाग उत्पन्न होऊन ते श्री महाराजांच्यावर फुत्कार टाकू लागले. अभिचार विद्येद्वारे अशा प्रकारच्या पद्धतीने एखाद्याला त्रास देता येतो. सगळीकडून नाग आले आणि श्री महाराजांवर विषारी फुत्कार टाकू लागले. श्री महाराज त्याही परिस्थितीत घाबरले नाहीत. त्यांचा नामस्मरणावर ते प्रचंड विश्वास होता, प्रचंड श्रद्धा होती. श्री महाराज अगदी स्वस्थपणानं नाम घेत उभे होते. परंतु 5 मिनिटाच्या अवकाशात सर्व नागांनी महाराजांना विळखे घालून महाराजांना जागच्या जागी बांधून टाकलं. आता तरी ते घाबरले असतील अशा कल्पनेनं हे दोन मांत्रिक बोलले, अजून तरी तुम्ही आपला मंत्र आम्हाला द्या, म्हणजे आम्ही हे नाग नाहीसे करतो. असं जर न कराल तर थोड्याच वेळात तुमचा प्राण जाईल. श्री महाराजांनी अगदी शांतपणे उत्तर दिलं, मला सांभाळणारा राम समर्थ आहे, पण मी न मरता हे सर्प मेले तर तुमच्या मंत्राची आणि तुमची भयंकर हानी होणार आहे. मांत्रिकांनी त्यांना तुच्छ लेखलं, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही व आपला पाश कायम ठेवला. श्री महाराज डोळे झाकून अगदी स्वस्थ बसून राहिले. अशा अवस्थेमध्ये 3 दिवस गेल्यावर श्री महाराजांनी पुन्हा त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करून पाहिला, तेव्हा त्याचा उलटाच परिणाम होऊन ते दोघजण म्हणू लागले, तुम्हाला आपला मंत्र सांगायचा नाही म्हणून तुम्ही असल्या वेदांताच्या गोष्टी आम्हाला सांगता आहात. आता मात्र श्री महाराज उठले आणि त्यांनी जय जय रघुवीर समर्थ अशी मोठ्याने ललकारी दिली आणि डोंगराच्या कड्यावरून खाली उडी घेतली.
त्याबरोबर सर्व नाग छिन्न विच्छिन्न होऊन मरून पडले आणि श्री महाराज मोकळे झाले. श्री महाराज साक्षात महारुद्र मारुतीचे अवतार होते. महारुद्र जे मारुती रामदास, कली माझी ते जाहले रामदास, जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. मारुतीरायाचा साक्षात अवतार म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी आणि श्री समर्थ रामदास स्वामींचा साक्षात अवतार म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. 3 दिवस इतकं कडक नागबंधन सोसणारा हा पुरुष सामान्य प्रतीचा नक्कीच नाही अशी त्या मांत्रिकांची खात्री झाली. शिवाय त्यांचा मंत्र बलहीन करण्याचं सामर्थ्य श्री महाराजांजवळ होतं याचं प्रत्यक्ष प्रमाण त्यांना दिसलं. म्हणून ते दोघेही महाराजांना येऊन साष्टांग नमस्कार करते झाले. महाराज साधुवृत्तीचे, संतवृत्तीचे. त्यांनी या दोघांना क्षमा केली आणि रामनामाचा अनुग्रह दिला. दोघांनाही सांगितलं, या मंत्रतंत्र अभिचार विद्येचं नाद सोडून द्या आणि एकमेव भगवान प्रभू श्री रामचंद्रांचं अनुसंधान ठेवा. दोघांनीही मंत्रतंत्र विद्येचा नाद सोडून भगवंताच्या मार्गाला लागले. त्यापैकी एकजण तपश्चर्या करण्याची आज्ञा घेऊन नर्मदा तटाकी त्यांना महाराजांनी वसविलं, तर दुसरा जो होता त्याला बरोबर घेऊन श्री महाराज पुढे निघाले. ज्याला बरोबर घेतलं त्याचं नाव सच्चिदानंद होतं. हा सच्चिदानंद अखंड रामनाम घेण्याचा अभ्यास करू लागला आणि त्यात कधीकधी तो स्वतःला पूर्णपणानं विसरून जाई, पण त्यामुळं त्याच्या अंगी नवीनच सामर्थ्य उत्पन्न झालं. उज्जैनला जाण्यासाठी म्हणून श्री महाराजांनी नर्मदा काठ सोडला आणि ते बुदनी स्टेशनवर आले. गाडी येण्याला 6-7 तास अवकाश असल्यामुळं स्टेशनपासून जवळच दिसणाऱ्या एका धर्मशाळेमध्ये ते जाऊन बसले. काही वेळानं पण अपेक्षेपेक्षा बरीच लवकर गाडी आली आणि श्री महाराज स्टेशनावर पोचण्याच्या आधीच तिनं जाण्याची शिट्टी दिली. गाडीची शिट्टी ऐकल्याबरोबर हा जो सच्चिदानंद होता त्याला खूप राग आला आणि तो बोलला, अबे लौंडी, मेरे सद्गुरु को छोड़ के कहाँ जा रही है, जरासी ठहर. असे शब्द काढल्याबरोबर गाडी तिथल्या तिथे थांबली. ड्रायव्हर, गार्ड वगैरे लोकांनी पुष्कळ खटपट करून पाहिली, पण गाडी काही हलेना. इतक्यात श्री महाराज स्टेशनामध्ये पोहोचले आणि सर्व प्रकार महाराजांच्या नजरेत आला. तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे साधनाला आरंभ होऊन जरा कुठं सामर्थ्य तुझ्या अंगी यायला लागलं तर लगेच खर्च करण्याची अवदसा तुला आठवली, आणि ते सुद्धा अशा क्षुल्लक कार्यासाठी. अरे आपण बैरागी लोक, आपल्याला जायची घाई काय आहे? आपण उद्या गेलो असतो, पण तू आपली केवढी शक्ती खर्च केलीस.
तुझी पूर्वीची तामस उर्मी अजून कायम आहे. तू इथूनच परत जा. 12 वर्ष एकांतात बसून भगवंताचं नाम घे आणि नंतर मला तुझं तोंड दाखव. जा, राम तुझं कल्याण करील. श्री महाराजांची ही आज्ञा ऐकून सच्चिदानंदाच्या हृदयाचं पाणी पाणी झालं, परंतु आता उपयोग नव्हता. आता मात्र तिथून निघून जाणं हेच योग्य होतं. म्हणून त्यानं ओल्या डोळ्यांनी श्री महाराजांच्या चरणावर ते मस्तक ठेवलं. त्यांना एकदा डोळे भरून पाहून घेतलं आणि तोंड फिरून तो निघून गेला. पुढे 12 वर्षांनी काशीमध्ये तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटला. इकडे श्री ब्रह्मचैतन्य महाराज उज्जैनला गेले. श्री महाराज आले आहेत हे कळताच त्यांची पूर्वपरिचित सर्व मंडळी जमा झाली. महाराज जिथे उतरले होते त्या ठिकाणी नामस्मरण, भजन, कीर्तन, वेदांत श्रवण, अन्नदान यांचा धडाका सुरू झाला. मंडळींचं महाराजांवर ते अत्यंत प्रेम असल्यानं रोज कोणी ना कोणी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आपल्या घरी बोलवीत असे आणि श्री महाराज देखील सर्व मंडळी बरोबर घेऊन त्याच्या घरी जात आणि रामनामाची उपासना, रामनामाचा गजर, रामनामाचं संकीर्तन त्याच्या घरी होत असे आणि ते कुटुंब धन्य होत असे. श्री महाराजांच्या चरित्रात पुढे कोणता कथाभाग झाला हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण अद्यापही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होतील. आजचा भाग रामरायाच्या चरणी, श्री महाराजांच्या चरणारविंदी समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.